हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही मस्त पिकनिकला निघालो आहोत. one day picnic आहे. हडपसरमधून आम्ही सकाळी पाच वाजता निघालो होतो. सतरा सीटर ब बस केली होती आणि सगळ्या लेडीज होत्या, फक्त लेडीजची अशी पिकनिक होती आमची ही. आणि खरंच खूप छान, पुढे पहा पाहतालच तुम्ही, खूप छान मज्जा आली एकदम. भरपूर थंडी होती, सगळ्यांनी मस्त स्वेटर वगैरे सगळ्या गोष्टी घेतलेल्या होत्या सोबत. खूप गार लागत होतं एकदम. पण शेवटी कसं आहे, बीचवरती जायचं असेल आपल्याला तर ती मजा वेगळीच असते, म्हणजे थंडी कुठेतरी पळून जाते. तर असा विचार करून आम्ही सगळ्याजणी निघालो होतो. आम्ही गेलो होतो दापोलीला. तर आम्ही दापोलीला जाणार आहोत. तर दापोलीच्या इथे आपण मुरुड beach ला गेलेलो होतो, त्याचबरोबर लाडघर beach लासुद्धा गेलेलो होतो. आणि जी परशुराम भूमी आहे तिथंच जवळ, तर तिथेसुद्धा आम्ही गेलो होतो. तर असे तीन स्पॉट आम्ही one day picnic मध्ये केले. तर काय मजा मस्ती केली आम्ही, काय काय केलं, काय काय पाहिलं, काय खाल्लं, सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. मस्त सूर्य उगवलेला आहे, पहा किती छान असं वातावरण आहे, मस्त थंडी आहे आणि त्या थंडीमध्ये हे असं वातावरण पाहायचं म्हटलं तर खरंच म्हणजे एकदम खूप छान वाटतं एकदम अशा वातावरणामध्ये. आणि पाण्याचा भाग होता त्यामुळे इथं तर खूप अजून जास्त गार लागत होता. आम्ही ज्यावेळेस इथं गाडीतून खाली उतरलो, फोटो सेशन वगैरे झालं आमचं इथं, रील्स वगैरे झाले आणि खूप छान वाटलं एकदम. म्हणजे खरंच निसर्ग जो आहे पाहायचा तर तो असा शांत याच्यामध्ये असा पाहिला ना खूप छान वाटतं. त्यानंतर आम्ही चहा घेतला, आम्ही या हॉटेलमध्ये थांबलो होतो, चहा वगैरे थोडंसं नाश्ता केला आणि त्यानंतर पुढे निघालो आम्ही. रील वगैरे बनवले आम्ही तिथंच आम्ही पूर्ण. आणि सगळं झाल्यानंतर, रील झाल्यानंतर आम्ही पुन्हा पुढे निघालो. गाडीमध्ये मस्त मजा मस्ती, डान्स वगैरे चालू होता सगळ्यांचा आमचा. चला व्हिडिओ पहा तुम्ही, हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला पण जर जायचं असेल तर पुढं व्हिडिओमध्ये मी अजून डिटेल्स थोडे सांगणार आहेत याबद्दलचे, तर ते तुम्ही नक्की ऐका. फायनली आपण आलेलो आहोत दापोलीमध्ये. तर आम्ही मुरुड beach वरती जाणार होतो, तर मुरुड beach च्या जवळ आम्ही गेलेलो आहोत इथं. आणि खूप छान, एकदा आपण kokan मध्ये गेलो तर तिथं सगळ्या नारळाच्या, केळीच्या बागा, सुपारीच्या बागा, असं इतकं सुंदर प्रत्येक जे कॉटेज आपले असतात, रूम्स असतात, त्याच्या बाजूला सगळे झाडं वगैरे भरपूर, खूप छान असं वाटतं वातावरण ते. आणि beach च्या अगदी जवळ असल्यामुळं तर अजून छान वाटतं एकदम, हवा मस्त, खूप छान एकदम, म्हणजे आपण रिलॅक्स होतो अगदी, इतकं छान. पहा समोरच इथं beach आहे.
आम्ही गाडी पार्किंग केली तिथं एका जागेवरती आणि त्यानंतर आम्ही बीचवरती गेलो सगळे. पहा किती छान असं वाटतंय वातावरण अगदी. आणि one day trip तुम्हाला करायची असेल तर खरंच छान आहे. म्हणजे दापोली अगदी जवळ आहे आपल्या पुण्यापासून, तर तुम्हाला कोणाला जर जायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. कोणी जर या बीचवरती गेले नसताल तर नक्की एकदा या बीचला तुम्ही व्हिजिट करा. भरपूर तिथं राईड वगैरे होत्या. बऱ्याच वर्षांनी मी सायकल चालवली, म्हणजे जशी सायकल शिकले त्यानंतर मी साय सायकल चालवलीच नव्हती बरीच वर्षे आणि फर्स्ट टाईम मी आज सायकल चालवली. त्यानंतर मस्त रील वगैरे बनवले आम्ही भरपूर इथं. भरपूर पाण्यामध्ये आमच्या बा सोबत जेवढ्या पण होत्या सगळे भरपूर खेळले तिथं पूर्ण बीचवरती. त्यानंतर राईड्स होत्या भरपूर तिथं बऱ्याच प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या. आणि छान शांत असा हा समुद्र आणि पूर्ण असं म्हणजे पूर्ण निरभ्र आकाश, इतकं सुंदर वातावरणात होतं. आणि असं आपण आपल्याला थोडंसं चेंजेस कुठेतरी हवे असतात की आपण डेली आपलं जे रोजचं रुटीन चालू असतं त्याच्यातून थोडं कुठंतरी बाहेर निघायचं आणि आपल्या स्वतःसाठी एक दिवस द्यावा असं या सगळ्या लेडीजला वाटलं. त्यामुळे आम्ही सगळ्याजणी गेलो होतोच, पूर्ण लेडीज लेडीज पूर्ण. आणि स्वतःसाठी वेळ दिलाच पाहिजे आपण, कारण ज्यावेळेस आपण एखादा दिवस आपल्या स्वतःसाठी देतो खरंच फ्रेश असं माइंड होतं आणि पुन्हा आपण दुसऱ्या दिवशी फ्रेश माइंडने आपली जी कामाला सुरुवात करू शकतो. म्हणजे असं तर म्हणजे माझं असं म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगायचं आहे. आणि त्यानंतर आम्ही त्या बीचवरून आता पुढं आलो परशुराम भूमीला, अगदी जवळच आहे तिथून परशुराम भूमी. तर या सगळ्यांचं किती साधारण अंतर आहे तर ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. दापोलीपासून साधारण अंतर आहे दहा ते अकरा किलोमीटर या परशुराम भूमीचं. तर तिथून आम्ही इकडे आलो होतो. खूप छान असा अर्धगोलाकार पृथ्वी अशी बनवलेली आहे आणि त्यावरती श्री परशुरामांची मूर्ती, एकवीस फुटी ही मूर्ती आहे बनवलेली. हे भगवान परशुराम जे आहेत ते भगवान विष्णूंचा सहावा अवतार म्हणून ओळखले जातात. आणि परशुराम नाव का पडलं हे सगळ्यांना माहितीच असेल. मला जेवढं माहिती मी सांगते की जो परशु म्हणजे कुऱ्हाडीसारखं जे त्यांचं शस्त्र आहे तर त्यावरून त्यांचं नाव परशुराम असं ओळखले जाऊ लागले सगळेजण त्यांना. आणि खूप छान आतमध्ये पूर्ण घुमट होता याच्यामध्ये, आतमध्ये आम्ही गेलो इथं आणि आतमध्ये त्यांची मूर्ती वगैरे ठेवली आहे इथं, पा तुम्हाला समोर दिसतंच आहे. आणि छान एकदम शांत ध्यान मंदिर आपण जे म्हणतो तर ते आहे इथं. शांतता इतकी छान वाटत होती आतमध्ये गेल्यानंतर पण, खूप छान म्हणजे.
इथं बसून तुम्ही मस्त ध्यानसुद्धा करू शकता. खूप छान, अगदी शांत वाटतं अगदी. आणि त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. त्यानंतर इथंसुद्धा भरपूर फोटो वगैरे झाले आमचे आणि छान वाटलं एकदम, मनाला अगदी शांतता अशी वाटली. आता तुम्हालासुद्धा अजून परशुरामांबद्दल काय माहिती आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटची वाट बघते मी तुमच्या. त्यानंतर आम्ही जेवण करण्यासाठी गेलो आणि आता जे व्हेज खात होते त्यांनी व्हेज खाल्लं, म्हणजे आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, आणि जे नॉनव्हेज खातात त्यांनी नॉनव्हेज खाल्लं. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा पुढे निघालो, लाडघर बीचला निघालो पुढे जायला. तर मस्त सूर्यास्त होत होता, खूप छान असा सीन दिसतोय पहा. आपल्याला छान असा सूर्यास्त जर पाहायचा असेल ना तर beach ही खूप छान जागा आहे की पूर्ण समुद्राचं पाणी पूर्ण आणि तो सूर्य मावळलेला आणि त्याचा कलर शेड ज्या आहेत त्या पूर्ण आकाशामध्ये दिसतात. खरंच अप्रतिम असं सौंदर्य ते तयार होतं. तर इकडे तुम्हाला पाहायला मिळते मस्त शेड तयार झालेली आहे, छान दिवस मावळला होता पूर्ण आणि एकदम शांत असं वाटत होतं. आणि पाणीसुद्धा पहा समुद्राचं खूप आतमध्ये गेलं होतं पूर्ण आणि बराच तिथला भाग रिकामा झाला होता पहा. भरपूर लाटाही येत होत्या. आम्ही ज्यावेळेस थोडंसं पुढं गेलो तर भरपूर लाटा येत होत्या. पहा किती सुंदर असं दृश्य दिसतंय पूर्ण. आणि खरंच ज्यावेळेस आपण कधीही बीचवरती वगैरे जातो, आपण kokanामध्ये जातो, तर त्यावेळेस आपण ना सूर्यास्त हा पाहायला नक्कीच जायला पाहिजे. त्यानंतर तिथं राईड करायच्या होत्या आम्हाला, तर आम्ही चाललो होतो सगळे. तर सेफ्टी जॅकेट आम्हाला या दादांनी दिले होते सगळ्यांना आणि आम्ही जाणार होतो ड्रॅगॉन राईड करायला. तर तिथं ते ड्रॅगॉन आहे त्याच्यावरती राईड करणार होतो आम्ही. पहिल्यांदा खूपच भीती वाटत होती की एकदम समुद्रात ते एक किलोमीटर आतमध्ये ना आपण वरती त्याच्यावरती बसून आपलं जाणार, खूप भीती वाटत होती. पण ज्यावेळेस आम्ही बसून गेलो, जाताना कसं लाटांचा उलटा म्हणजे लाटा बाहेर येत होत्या, आम्ही आतमध्ये जात होतो, त्यामुळं कसं प्रेशरमुळं ते सारखं हलत होतं, असं इथं स्क्रीनवर दिसतंय तुम्हाला तसं. आणि येताना काही नाही वाटलं, मग येताना असं वाटत होतं अजून फिरावं का काय, इतकं छान वाटत होतं एकदम. पण खूपच छान म्हणजे मस्त अनुभव घेतला एकदम आम्ही. तर अशा प्रकारच्या साहसी राईड ज्या आहेत त्या कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा मला कमेंट करून. आणि इथे जाताना कॅश नक्की घेऊन जा सोबत, कारण इथे आपल्याला रेंज मिळत नाही मोबाईलला, त्यामुळं आपलं गुगल पे, फोनपे या सगळ्या गोष्टी होत नाहीत. तर सोबत कॅश नक्की घेऊन जा, कारण आम्हाला अनुभव आलेला आहे. तिथं गेल्यानंतर आम्हाला कॅश साठी प्रॉब्लेम आला होता.
चला, आजचा हा व्लॉग तुम्हाला छोटासा कसा वाटला वन डे tripचा तो आम्हाला नक्की सांगा. आम्ही साडेसात पावणे आठ वाजता आम्ही परत रिटर्न येण्यासाठी पुण्याकडे निघालो होतो. अशा प्रकारे आमचा पूर्ण दिवस खूप छान असा एन्जॉय झाला आमचा. आणि येताना मात्र खूप म्हणजे, अ, सगळे घाट वगैरे खूप अंधार झाला होता, खूप उशीर झाला होता. थोडीशी भीती तर वाटतच होती, पण छान एक्सपिरियन्स आला. आणि आमच्यासोबत जे दादा होते ज्यांनी ड्रायव्हिंग केली गाडी, तर ते खरंच त्यांनी गाडी इतकी छान ड्राईव्ह केली ना, बिलकुल कधी कुठेही आम्हाला कसलाच त्रास झाला नाही बिलकुल. तर अशा प्रकारे आम्ही पूर्ण सगळा रस्ता कट होई होईपर्यंत आम्ही ग हडपसरमध्ये पोचलो. आणि आम्ही जवळपास रात्री दोन वाजता म्हणजे साडेसात पावणे आठ वाजता आम्ही निघालेलो. रात्री जवळपास आम्हाला दीड ते पावणे दोन झाले होते आम्हाला घरी येण्यासाठी. चला भेटूया पुढच्या नवीन अशाच एखाद्या व्लॉगसोबत किंवा नवीन आपल्या शॉपिंगच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.